मित्रांनो, बाई आलेले आहेत, बाई खाली बसल्यान आणि कमेंट होत्या प्रँक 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 म्हणजे भक्तीवर, पण आज भक्तीवर नाही, बाईंवर प्रँक करतोय. बाई खाली बसल्या हे बघा.
<laughs> पण बाबा जास्त घाबरल्या मग.
थांबा, घाबरतीस.
<laughs> बाबा बाबा कॅच आहे का चुकून येतं हातात?
हा प्लेअर आहे, प्लेअर प्लेअर आहे, प्लेअर.
हा हा
जरासा कमी नाही तर टीम मध्ये चान्स लागला असता इंडिया.
<laughs> बस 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 बस.
समजलं ना? हे बघ किती पकडलं.
तिथे मामा आहेत आणि इथे हे.
येते का नाही?
हो, सकाळ सकाळी घेतले आंबे उतरवायला.
हा रास मुंगला आहेत, मुंगला आहेत, मुंगल्या
मुंगले आहेत मामा.
काही डेंजर वाल्या, डायरेक्ट हाताशी कॅच काय.
थोरला म्हणा मुंगलाई.
हा पण त्या चावत नाही ना मामा? चावत नाही ना?
ना चावतान स्वतःच.
हो, तिथे एक आंबा पडलाय तो बघा.
हा तो पडलाय तो आता कालवणा टाकाला. इथे एक पडलाय.
कुठे?
एक कॅच सुटली ना,
म्हणून तुम्ही टीम मध्ये नाहीयेत.
एक कॅच सुटली. तो गुगली टाकलेला बाबा, धाराजोरपरशी फेकलेला गुगली.
हा
ते बाजूला येऊ का उतरतात आता आखे आल्यावर.
आता उतरता?
तेवढे आंबे पाडले, तेवढे आंबे पाडले.
हा हो, सकाळ सकाळ डायरेक्ट आंब्यांवर जोड घेतले.
मित्रांनो, बाई आलेले आहेत, बाई खाली बसल्यान आणि कमेंट होत्या प्रँक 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 म्हणजे भक्तीवर, पण आज भक्तीवर नाही, बाईंवर प्रँक करतोय. बाई खाली बसल्या हे बघा.
<laughs> पण बाबा जास्त घाबरल्या मग.
थांबा, घाबरतीस.
<laughs>
सक्सेस झाला पाहिजे, सक्सेस.
हा, सकाळ सकाळ पाडलेले आंबे.
सकाळी सकाळी फोन आणली तर बघली. आता कटी वराडलू काय फोनवर बोलत होतो का काय तर गाडवा मी मला फसवलीस का काय? ए, यो आता करते पडे काय या बघलं.
कसे असा कसा कुठे धारावरती पडला? मी आपली नांदा नाही. हाय हाय
तरी तो पायावर पडला रे, पायावर पडला, अंगावर नाही परफेक्ट पडला.
हा, थोडासा चुकला.
कल्याण परायला पाहिजे होता.
घाबरलो ना.
मी घाबरलो म्हणजे असा अचूक लक्ष लागला नाही वरची पडला धारण आला का काय?
तुम्ही इथून टाकायला पाहिजे होता, इथून इथे यायला पाहिजे होता.
नाही रे, दिसलो दिसायला पण नाही पाहिजे ना.
<laughs>
नाही माझं लक्षात नका
शोना कोणता तो
डिडू सोनाचा त्या.
तुमच्याकडे
तरी तरी तो डोक्यावर पडला तर तो बाई नाचल्या असत्या.
<laughs>
असं पण तरी पण बोलूया धारावाशी पडला का काय केला तसा झाला नाही.
हा.
माझं लक्ष नव्हतं तुम्हाला बोलू तुम्ही.
आणते आणते. चला मस्त वनभोजन चालू आहे.
ये बाय.
म्हणजे जेवण वगैरे बनवलंय पद्धतशीर. मी जरा बाहेर गेलेलो म्हणून घेताना आला आणि अण्णा पण बाहेर होता मीटिंगला, थेट मुंबईवरून काय
हम्म. इथे ये ग बाय. मी पहिला तंदुरी देत सगळ्यांना.
सूट बूट पहन के
बरोबर.
सूट बूट पहन के.
आए.
आणि संध्याकाळचे आंब्यांची कत्तल करायची आज <laughs> सगळीच.
हा आता येईल तो.
सो चलो मस्त
झाडाच्या इथे साडी बांधली आणि मस्त सावली,
सूर्य पण येणार आहे पाराला.
निसर्गरम्य वातावरण. काय
तो कसा वरती चढते बाहेरला पेलवाचा नाही.
भारी वाटतंय. ही घ्या, ही आंब्याचं हे घ्या.
काय सूर्या टनाटन चरेल काय, आम्ही खशी घेऊ ना उतरवू.
हो
त्यांचं वजन वाढलंय ना आता.
ताई बघा तुम्हाला भात न दिला काय?
तेच देस बाई तिकडे.
भक्तीने छान बनवलंय जेवण.
चलो भात भात.
ह्याच्या ह्याच्यावर आंबा पाहिजे होता, हा गोड लागला असता.
हो
यो पडला आता. मग मगाशी नूतनसा बसली होती आंबाखाली तर उच पडला.
मग तो पडला का तिथून?
हम्म यो पडला
हम्म अगं खाली पडलं.
हम्म, बस
ह्यो आता पडलेला काय.
आता.
बस.
घ्या. हे घे, तुला घे, थांब.
आई चला, सकाळी सकाळी मामांनी आंबे पाडले, त्यानंतर आईंवर प्रँक केला, त्याच्यानंतर आम्ही शेतात जेवायला गेलो आणि आत्ता घेतलेत
आणि आता आंबे पिकत घालायला.
आंबे पिकत घालायला.
तसं सर्वांनाच येत असतील आंबे पिकत घालता. मस्त आहे बघा, उजळलेलं आहे, उजळलेलं आहे.
उजळलेले आहेत का? गोरे झालेत काय?
हा गोरे झाले पण त्यांची साठ टक्के कच्च भेटलंय ते लोणच्याला.
गोरे झालेत. हम्म.
हे एवढंच पिकलेलं आहे, बारा काय तेरा म्हणजे पिकाला घातलं, बाकी सगळं टोटल हिरवे.
कच्चे म्हणजे ते हिरवे आहेत म्हणून का?
हा कारण आता जस्ट मा माकरा हाकलून आलोय बाईनं मी.
हा ना.
वस्तीला राहताना वस्तीला आले,
हो, त्या दिवशी म्हणजे दोन दिवस अगोदर या आपल्या आंब्यावर पण होतं.
वस्तीला हल्ली स्टे करतात,
हा, आणि ते असे आहेत ना, जीव जलवतात माहितीये का? आंबे खातात, खा आणि तुम्ही गपचूप जा ना निघून, बाटे पण तिथेच टाकतात म्हणजे.
टाकतात खाली बाट पण अर्ध खाऊन टाकतात.
हा, म्हणजे का, हा आम्ही आलेलो आणि आम्ही आंबे आंबे खाऊन पण गेलो असं.
जीव जलवतात, जीव जलवतात. खा बघा तुमचे नाकावर टिचून आंब खाऊन चाललो.
हा, आवाज जास्तच चेंज आहे ना माझा.
मग हो आजार आहे, आवाज बसला म्हणून हे कच्च बिच्च पाडलं का तर त्यांच्या तोंडात जावापेक्षा आपल्या तोंडात गेलेलं बरं.
<laughs>
लॉनचा ना अजून हिने काय केलं ते दाखवतो.
काय
एक रे पेंडा पण आणतोय,
प्यांडा
प्यांडा प्यांडा
इथे आहे ना हो पेंडा.
तिथे होता काय <laughs> आंबोशी आंबोशी ती ती एवढीशीच झाली.
आंबोशी ही आता भरण अजून आहेत आंबा ना कच्च.
मला वाटलं होईल भरपूर ना, कापल्यावर ते एक अख्खा बाऊल भरलेलं फुल.
हम्म पण फिट काम ना, फिट काम.
हा हम्म
इथं दिवस रात चुकत नव्हता काय आंबोशी.
काय हो आंबोशी ना
चला आता अजून पेंडा टाकते ना, पेंडा.
प्यांडा.
आणि आता आणि आता तयारी करून निघतो ते म्हणजे कुठे हल्दीला.
हम्म हल्दीला
कोणाच्या?
मयूर दादाच्या मेवण्याची हळद.
मयूर दादाच्या मेवण्याच्या, मयूर नाईकच्या मेवण्याच्या हल्दीला.
आपले सर्वांचे लाडके गायक मयूरदादा नाईक यांच्या मेवण्याची हळद आहे आज.
पट्टा हळद म्हणजे कामच फिट आज काय.
आणि आम्ही चाललो तिथं नाचायला. हा
आता हे हे तर टोटल हिरवा आहेत म्हणून त्यांना वरती हा, म्हणून यांना
हिरवे आहेत ना. हा उप्पर
पिकलं तर पिकलं नाही तर राहिलं. मोजून सोळा सतरा आंबा आहे. ते दोघांना दोन दोन करून खाल्लं तर दहा दिवसांना संपते.
संपतील लगेच.
आणि या आंबा जाम खाते, तीन तीन पण खाते टायमाला, चव लागली तर.
हो चव लागली तर काय. आणि पेटी किती दिवसांनी उघडायची?
ही उघडू आता दहा दिवसांनी,
दहा दिवस. मी रोज चेक करेन.
दहा दिवस नाही ना नाही हे हवाही लागेल त्यांना. दहा दिवसांनी चेक करायची, दहा दस दिन समजे.
मी दोन समजी.
हा सो आता मॅडम तयारी करायची कृपा करा. आपले आंबे आपले आंबे भरून झाले, आपले आंबे भरून आता मी सगळाच टाकते आता.
किती वाजले? किती वाजले? पावणे आठ झाले. तो नाही टाकत. हा तेच तेच मी बोलत होती, तो नाही का पेंडा टाकत ते अंडा. थांबा हो हालू. <laughs> मग तिला चिकन पट्टी लावाल?
झाला का नाही टेक्निक हे बघ, नाही एक आतमध्ये ओके नाही बघ खोलला तर मला सांग.
अहो चिकन पट्टी लावली तर मग हवा नाही लागणार. तरी पण ते खोलतं.
एक आतमध्ये एक बाहेर, ओके एक आतमध्ये एक बाहेर.
हम्म. बाहेर.
काम करते ही केली. हा
हा मग ती तो उघडते तो. कुछ तो गडबड हुई.
सांगतो दोन्ही एकदाच चालू. एक कुछ तो गडबड है ये ऊपर. आता कशाला तो
हो हो हा झाला पॅक.
झाला.
हम्म.
आता यो इथंच ठेवायचा आणि मस्त वास आला की खोलायचा.
खोलायचं काय?
झाला पॅक.
ओके चला मी रेडी होते ना.
रेडी हो पटापट.
ओके.
तर्फे तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत. गंठन बघा अक्का साहेबची, एक पान ऐकला तरी काम होईल माझा. धन्यवाद अक्का साहेब, तुम्ही आलात. त्यानंतर भक्तीताई पाटील यांचं देखील ठाकूर यांचं स्वागत होत आहे या ठिकाणी.
माझ्या या मित्राचं मी या ठिकाणी बघा दिसतंय सर्वांना, मागाशी कोणतरी आला, आम्हाला काही दिसत नाही, दिसतंय ना छोटा कल्पेश? पण एवढी गाणी हिट दिलेत त्यांनी, शंभर शंभर मिलियनच्या वर पण गाणी आहेत. अशी गाणी आमच्या केडी दादांनी केलेत. एकदा केडी दादासाठी जोरदार टाळ्या. धन्यवाद, धन्यवाद. केडी दादा यांचा सत्कार मी एम डी दादा यांना विनंती करतो. कल्पेश दमडे यांचा एम डी दमडे कोण लागतंय? विनंती करतो आमचे मित्र निलेश दादा मुंबईकर यांना आणि जासई गावचे सरपंच धीरज दादा घरत, तुम्हाला देखील विनंती आहे का स्टेजवर या आणि एक ऍडव्होकेट गोविंदा घरत तुम्हाला देखील विनंती, आपण सन्मानाचा स्वीकार करा. सोनियाचा हार गे. हे आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी नाचल्या, हे आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी नाचल्या, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या ग, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, बाया दो काग तुम्ही रुसल्या ग, बाया दो काग तुम्ही रुसल्या. हे सनी दादा काय पाहिजे बाया मा?
मोटर पाहिजे बायांना मोटर.
नम मोटारीचे नांदन माझ्या बाया झायल्या गार गे, बाया झायल्या गार ना मागतात फिरायला मोटार कार गे.
मोटारीचे नादन माझ्या बाया जायल्या गार ग, बाया जायल्या गार, फिरायला मोटर कार ग.
हे मोटारीचे नांदन माझ्या बाया झायल्या गार गे, बाया झायल्या गार ना मागतात फिरायला मोटार कार गे.
मोटारीचे नादन माझ्या बाया जायल्या गार ग, बाया जायल्या गार, मागतात फिरायला मोटर कार ग.
हे आल्या ग बाया आल्या पोरा बालांशी बोलल्या, हे आल्या ग बाया आल्या पोरा बालांशी बोलल्या, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या ग, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, बाया दो काग तुम्ही रुसल्या ग, बाया दो काग तुम्ही रुसल्या. हे मेवणे काय पाहिजे बायांना मा?
सोन्याचा हार पाहिजे, सोन्याचा हार.
आताच फ्रेश हार केला हो. हा कोणाला माहिती पण नाही, सांगितलं का नकली आहे. दहा तोल्याचा चोकर बनवलाय. नम सोनियाचे नांदर माझी तनुजा थैली गार ग, तनुजासाठी आणले आमचे राजेश दादा हार ग. हे आल्या ग बाया आल्या पोरा बालांशी बोलल्या, हे आल्या ग बाया आल्या पोरा बालांशी बोलल्या, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या ग, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, बाया तो काग तुम्ही रुसल्या ग, बाया तो काग तुम्ही रुसल्या. हे भारती वहिनी आया आया इकडे थांबा, मी मध्ये येतो. सर्वही बोलायचंय जोरात. काय बोलाल? काय पाहिजे?
हे भारती वहिनी, काय पाहिजे बायांना मान? नम मोटारीचे नादन माझ्या बाया झायल्या गार गे, बाया झायल्या गार न मागतात फिरायला मोटार कार गे. आल्या ग बाया आल्या माझ्या अंगानी नाचल्या, हे आल्या ग बाया आल्या माझ्या अंगानी नाचल्या, बाया लोकांच्या तुम्ही रुसल्या. भक्तीताई, रश्मिताताई, एक तुम्हाला विचारणार माईक द्या. ए भक्तीताई, ए रश्मिताताई, काय पाहिजे बायांना मान? जेवलं नाही ना अजून? नाही देऊ आम्ही जेवण नक्की देऊ. आवाज आला पाहिजे शेवटच्या टोकापर्यंत. ए रश्मिता ताई, ए भक्तीताई, ए मम्मी, काय पाहिजे बायांना मान? नम मोटारीचे नादान माझ्या बाया धायल्या गार गे, बाया धायल्या गार न मागतात फिरायला मोटार कार गे. मोटारीचे नादन माझ्या बाया धायल्या गार गे, बाया धायल्या गार न मागतात फिरायला मोटार कार गे.
नुसती बी लागल्यान
चॉकलेट आहे चॉकलेट.
<laughs> तुलाच बघले. मस्त दादाच्या सासूरवाडीला ना दादा? हा आलो आणि दादानी सोय केले. दोन मिनिटांनी दोन्ही ताटा रिकामी.
रिकामी.
<laughs>
नाही नाही, यो बघ, यो बघ, यो बघ जागो, यो बघ.
तू आकर बाई, आकर बाई आकर. जिल्लू नको पहिला. हा, मग मग. दलिद्र्या शी. सोना मामा मग काय दाखवतो? सोना सोना मामा मग काय दाखवतो? सोना बाई मामा शी.
कशी लागते?
I don't like this.
म्हणून मामाला दिला काय?
हा हा, बरोबर आहे.
Wow, kiwi. आई, इथं किवीची मिठाई आहे.
किवी आहे किवी.
मेरी जिंदगी नाही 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 सुटेल का रे वादा यारा? नाही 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 ही दोस्ती तुटायची नाही. अरे जर्मनी देशाने ज्याचे नावाचा चालतंय र बोलबाला. अरे जर्मनी देशाने ज्याचे नावाचा चालतंय र बोलबाला. बोलबाला. अरे लिओ दादा रे आमचा जेकोब दादा, अरे लिओ दादा रे आमचा जेकोब दादा. लावलंय गाजला, अरे लावलंय गाजला ना बाई माझा सोन्यानं सजला. अरे लावलंय गाजला ना बाई माझा सोन्यानं सजला. अरे गला भरून शी घालतय सोनं आहे त्याची शान, चर्चा पनवेल शहरान.
पनवेल शहरानं.
अरे गला भरून शी घालतय सोनं आहे त्याची शान, चर्चा पनवेल शहरान.